नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे. तर काय दोन दिवस झाले का ब्लॉग शूट केलं नाही, कारण की घरीच होतो, कुठे गेलोच नाही. तर आता शेतामध्ये आलोय आणि शेतामध्ये आल्यावर आपल्याला जे हे, अरे इथून तर काही दिसत नाही, तिथं जायला लागेल. तर आम्ही शेतामध्ये जे त्या दिवशी पाणी मारलं होतं ते त्यांचे हे झाडपूस झाले. काय बोलतात रे याला, याच्या आतमध्ये काय गहू आहेत का? तर याच्या आतमध्ये गहू पैदा झाले ना. <laughs> तर चल, मी इथं झाडांवर मोबाईल ठेवला होता म्हणजे ब्लॉग अपलोड होण्यासाठी, इथं नेटवर्क फुल येतं ना म्हणून. तर चल, एक ब्लॉग तर अपलोड झालाय, आता यो ब्लॉग तर परवा येईल वाटे. म्हणजे एक एक ब्लॉग शूट करतोय आणि दोन दोन तीन तीन दिवसानंतर टाकतोय काय, फक्त डेट टाकतोय, म्हणजे जेवढं समजतं तेवढं तुम्हाला समजेल म्हणजे कधीच आहे. बाकी राहुल, अजय, शंकर हे तिघं जण गेलेत मुंबईला, मी आणि प्रज्वल इथं थांबलोय आणि पप्पा आहेत. तर मी पण जाणार आहे बाईकवर, बहुतेक सचिन येणार आहे गावी उद्या. उद्या तो आला तर तो आणि मी बाईकवर बसून सर मुंबईला येऊ जसे आलो होतो तसे, कारण की पप्पा ट्रेनने येणार आहेत बहुतेक. तर चला आता थोडं इथं भिजायची मजा घेऊ, कारण की हे आम्ही थोडा वेळात लावलं. आता बघा थोडा वेळ आधी ती मशीन वगैरे चालू केली आणि पाणी लावले, मस्त वाटतंय पाणी अंगावर आल्यावर. गाईज तर हे बघू शकता कसं अंगावर पाणी आलं ना, भारी वाटतं, थंडगार. उन्हामध्ये एकदम थंड पाण्याची मजा. हे थंड पाणी सोडतो बघा असं. पकड रे एकदा व्हिडिओ काढ, मी आंघोळ करतो.
भिजल ना मोबाईल?
दिसतंय का नाही?
दिसायला रे.
काय मजा यायला लागली इथं आंघोळ करायला. वाव, एवढ्या थंडीमध्ये तो एवढ्या गरमीमध्ये तो थंड पाणी सोडतो, अजून मजा येते. आणि बरंच लांब लांब उडते पाणी. हा बाबा आले, बाबा बरोबर. बस बस. हे बघा आता ही लाईन सुरू केली आपण, या लाईनीमध्ये लावलोय आणि मस्त पाणी मारते. पाणी फेकल्यावर मजा येते ना. या मशीन बघा इथून पाणी येतं असं, किंवा पाईप येतं असा. तर चला काय जाऊयात आता घरी ना, आपल्याला जायचंय आपल्या काकूला घेऊन जायचंय त्यांच्या गावी, त्यांना सोडायचं आणि प्रज्वल पण चालला आपल्याला सोडून. म्हणजे मी या गावामध्ये फक्त एकटाच राहणार आहे. ठीक आहे, तर बघता येईल काय करायचं ते. तर चला आता बाबाला बोलतो मी जातो बरं बाबा घरी, आणि घरी जाऊ ना जेवण वगैरे करू ना, मग काकूला सोडू आणि मग याला पण सोडू. तर हे बघू शकता जसे आपण लावलेत ते पाण्याचे. आता त्या दिवशी सरळ लाईन लावली होती, तर हे नाही हे असं झालं तर काय आहे ते काय गहू पैदा झाले ते. तर आता पाऊस चालू आहे इथं, म्हणजे एवढ्या ह्याच्यात भिजवणं चालू आहे. हे बघा मस्त वाटतं असं हिरवं हिरवं. आणि जेव्हा ते पूर्ण म्हणजे अजून वापस एक एक लाईन लावणार तर पुरं भिजल, म्हणजे अजून वाढत जाईल, वाढत जाईल तेव्हा भारी वाटेल अजून, तेव्हा बघायला मजा येईल, तेव्हा दाखवीन मी तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. हे बघ पाऊस आर लय वल्ला आहे. हा कोणता काय करता? हं. चला येऊ का?
किती वाजले आता?
वाजले की बा एक वाजला.
त्या त्या बाबा फोन कर म्हणा, शेळ्या कुंका दे म्हणा, घरच्या शेळ्या कुंका दिल्या ते ते सांगा म्हणा.
कोणी आणला शेळ्या?
मसाले शेळ्या कुंका दिल्या त्या तेव्हा तर आमच्या आणल्या, आम्ही लगेच तुमच्या कुंका नेल्या.
फोन लावू का पप्पाला?
हा
पप्पाला फोन लावू?
त्या बाबाला सांगा म्हणा घरच्यांना.
बर बर. चला तर काहीच बाबांनी बोलले जावा म्हणून. एवढ्या वेळचं आम्हाला बोलवते की जाऊ नको, पण आता झाले फायनली. बाबा बोलले की जा, ठीक आहे, जावा, जेवण वगैरे करा आणि मग काकूला सोडा. तर चल चल घे, तर बस, चल चला. चाबी हम्म, कमाल.
चाबी कोमात.
याला पण जा. तुम्ही पण घरी जाणार आहे का?
मग हा नाशिक.
तू काय करशील जाऊन सांग. मग मी एकटं थांबू का इथं? तर काहीच आपले मित्र वगैरे तर आलेत आपल्याला लग्नाला नेण्यासाठी. कोणतं लग्न आहे
गावात लागल्या.
गावातला.
गावात? तर पिपरीमध्ये एक यांचे कोण नातेवाईक वाटतं, त्यांचं लगीन आहे, तर हे आले आपल्याला घ्यायला. तर कुठेच गाड्या पिड्या गाड्या आहेत का नाही?
हा, गाड्या आहेत ना पुढे लावलेल्या.
पैदल जायचं घ्या मग सुरू.
चला.
तरी आपले मित्र आहेत, बघू शकता, अनिकेत आहे, यो आपला कुणाल. हा, नाव विसरत नाही की मजा. तुझं नाव काय विसरलं यार सगळ्यांचं नाव. मा- माहिती आहे सगळ्या, मजा करते. तर हे मित्र आलेत आपल्याला लग्नाला घेऊन जाण्यासाठी. तर यांच्यासोबत आपण लग्नाला जाऊ पिपरीला आणि तिथं आपलं थोडं काम पण आहे, ते पण करू. तर चला काढा काढा, कुठेच गाडा? गो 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 फास्ट. नोजा, अरे नोजा नोजा, ही गाडी बी काढू दे. मस्त, चला चला. कुठे? अरे हे काय आला? हे काय वराड आहे का इथं? काय रे?
हा, ते काहीतरी होणार आहे.
तर काही पोहोचलोय आतमध्ये लगीन मध्ये. लग्न कुठं आहे? कुठं लय आतमध्ये आहे का? मग जायचं का नक्की आपण? पण आपल्या ओळखीचे ना काय नाही, कसं जाणार?
आपण
लाव तिथं. हा अरे काय सर, लग्नाला भरपूर टाइम आहे अजून, अं, लय टाइम आहे म्हणजे. तर आपण मित्राच्या घरी चाललोय, तिथे जाऊन येऊ. चला ना लवकर, काय कराल तुम्ही? ए नोजा चल. अन्या अन्या काय करायला? कोणाच्या इथं चाललो आपण? कुणाल. कुणाल इंगोले. कुठे आहे घरचा? कुठे गेला ते? हे चल. काय काय रे हे काय सांग पहिले याच्याबद्दल.
हे सोयाबीन आहे, शेतकरी लोकांचं सोनं.
हा शेतकरी लोकांचं सोनं. किती क- कसं काय भाव चालू आहे आता?
याचा आता पंचेचाळीस, चार हजार, पाच हजार.
चार हजार चार हजार चार हजार.
हा म्हणजे याच्यात लय फायदा आहे का रे?
हा. हा.
अरे नजा काय आहे?
सोयाबीन.
सोनं सोनं, शेतकरीचं सोनं, शेतकरी लोकांचं सोनं आहे हा.
सोनं कसं काय? हा हा बरोबर. तुम्ही किती काढलं?
हा, आम्ही पंधरा पोते.
तुम्ही किती काढलं? मग तुम्हाला किती पैसे भेटले?
साठ हजार.
कसे? ठीक आहे, जा छान जा छान.
हो, आलो आलो.
तर काही ह्याच्या इथं आपण चहा प्यायला बसतोय, कारण की अजून लगीन व्हायला लई टाईम आहे. लग्नाचं जाऊ दे, आपण जाऊ आपल्या कामासाठी.
काय
लग्न काय मी मी थांबत नाही लग्न.
नाही काय
हां ब्लॅक टी सगळ्यात बेस्ट ब्लॅक टी.
लिंबू.
तर काहीच घरी आलोय आणि घरी आल्यानंतर आपल्याला काकूला आणि बाबूला घेऊन जायचंय. कुठं जायचंय? अं, कुठं जायचं काय माहीत. सवना काकू चालल्या आपल्या. काकू तुम्ही कुठं चालल्या? तुमच्या गावी चालल्या? हा का बाई, तू कुठं चालली? हे मामाच्या घरी चालली? मामाचं म्हणजे तुमचं घर होतं ना ते पहिले. हां चला मग निघू चला.
व्हिडिओ उभा काढ नाही एवढा, असा उभा काढ उभा.
हम्म.